नमस्कार, NB Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी नितीन भाले. मी उभा आहे प्रभाग क्रमांक 10 या ठिकाणी. 10मध्ये जे अपक्ष उमेदवार आहेत, भरत भोसले त्यांचं नाव आहे, पण त्यांची एक वेगळीच ख्याती आहे समाजामध्ये, मार्केटमध्ये आणि सर्वच प्रभागातल्या क्षेत्रामध्ये. त्यांना असं ओळखलं जाते की सर्वसामान्यांचा नेता आणि सर्वसामान्यांसाठी वेळोवेळी अडीअडचणीला धावून पडणारा खरा म्हणजे कार्यकर्ता जो आहे तो भरत भोसले आहे. तर आपण त्यांच्याशीच जाणून घेऊयात की भाऊ, नेमकं आपल्याला आत्ता सध्या उमेदवारी लढवावी लागत आहे, परंतु आपलं जे म्हणणं आहे आणि आपल्याला आत्तापर्यंत ज्या ज्या लोकांनी सहकार्य केले आणि तुमचं जे योगदान त्यांच्याबद्दल आहे त्याच्याबद्दल नेमकं अगोदर काय सांगाल?
गेल्या 5-6 वर्षापासून मी BJPचं काम करतो इथं प्रभाग क्रमांक 10मध्ये.
हो हो
आणि जेणेकरून इथं मोठे मोठे नेते आहेत काँग्रेसचे, त्यांच्यासमोर जायची कुणाला म्हणजे थांबायचं कोण असं तर होतं त्यांना.
हो, बरोबर बरोबर,
त्यामुळं मी काय केलो, बाबा आपण करू BJPचं करू, तर आमच्या रक्तात भगवा आहे, म्हणजे भगवं म्हणून नाही, आपण सगळ्यासोबतच असतोय.
हो. पण एक ख्याती आहे की आपण म्हणजे भोसले परिवारामधून जोडलेले आहेत, त्याच्यामुळं एक ओळख वेगळी आहे.
हां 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 म्हणजे हां, हो ना, हो ना, मी काय सगळ्यासोबतच राहतोय असं म्हणून नाही, हिंदू म्हणूनच नाही, सगळ्यासोबत राहतोय सर्व.
नाही, सर्व धर्म समभाव ही एक अपेक्षा आहे आणि त्याचंच पालन आपण आतापर्यंत केलंय.
हां, हो ना, हो ना, हो ना, हो ना. आता तुम्ही कुठं विचारा कुणाला पण, मी हे सगळ्यासोबतच आहे, त्याचा काही विषय नाही.
हो हो
आणि बाकी <clears throat> Lok Sabha विधानसभा त्यामध्ये आता आपण राजकारण जे असते म्हणजे मतदान करायचं जो हे असते.
हो हो, विधानसभेला तर आपण अधिक काम केलं.
हो ना, हो ना. आता प्रभागामध्ये बूथवर बसायला माणसं नव्हते, त्यावेळेस आम्हीच बसवले.
बरोबर बरोबर,
आणि ज्या ज्या बूथवर हे म्हणजे मतदान झालं त्या त्या बूथवर प्लस आहे सगळा ताईंना.
हो हो,
त्यावेळेस झालं. आता आम्हाला काय वाटलं, बाबा तिकीट भेटेल, एवढं केलो आम्ही.
हम्म,
तर ऐन टायमाला काय केले त्यांनी, BJPचं तिकीट काँग्रेसच्या म्हणजे कार्यकर्त्याला दिले त्यांनी ऐन टायमाला.
हो
29 तारखेला रात्री त्यांना बोलून, त्यांचं काय चर्चा झाली माहीत नाही मला, मला बी ओके हो होच म्हणले होते त्यांनी.
हो.
मग ते ऐन टायमाला त्या दोघाला पण BJPचं तिकीट दिले काँग्रेसच्या माणसाला.
सबंध प्रभागामधून असा एक रोष झाला की भरत भाऊला तिकीट नाही तर मग आम्हाला कोणताच उमेदवार नाही, त्याकरिताच आपण जनतेच्या मागणीसाठीच उमेदवारी लढवत आहे सध्या.
हो ना, हो ना. जनतेने मला म्हणल्यामुळंच मी थांबलो अपक्ष, नाहीतर मी करणार नव्हतो. आणि माझ्यासमोर जे 2-3 आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस एक, BJP एक.
हां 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 हां, हो हो हो,
BJPचा माणूस तर ह्या गल्लीमध्ये त्यांना ओळखत नाही कोण, आणि राष्ट्रवादीचा उमेदवार जो आहे, हां, म्हणजे ह्या गल्लीमध्ये नाहीत आपले हे गल्ली म्हणून नाही, हां, प्रभागामध्ये नाही, त्याच्या घरापाशी असेल 2-3 घरं त्याची ओळख वगैरे.
बरोबर बरोबर, त्याचाही कुणालाच परिचय नाही. बरोबर, प्रभागातच नाही. बरोबर.
तर एकूण पाहता गेलं तर भाऊ, असं जनतेमधून म्हणणं येत आहे की सर्व धर्म समभाव आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे जे विचार आहेत ते विचारच आपण रुजून आज पण कार्यरत आहात आणि ह्याच्या अगोदरही आपण जे समाजसेवा केली त्या समाजसेवेमध्ये कुठंतरी आपल्याला असं कधी वाटलं का की मला एखादा प्रसंग घडला आहे आणि मी त्या प्रसंगाला जाणार नाही आणि पण फोन आला तर मला जावंच लागलं, असा एखादा प्रसंग आठवतोय?
आणि प्रसंग म्हणजे प्रसंग म्हणून नाही, असं मदत करणं असं सर्वालाच एकमेकाला मदत करावंच लागते. त्यावेळेस मला असं मित्राच्या म्हणजे ॲटोमॅटिकच त्याला म्हणजे BP low वगैरे झाला त्याचा ऐन टायमाला, म्हणजे 3 वाजता पहाटं.
हो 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 हो
तर अक्षरशः आम्ही 2-3 दवाखान्यात गेलो, कोण उघडलं नाही.
बरोबर.
मग ते माझे एक मित्र होता दवाखान्याच्या बाजूचा, त्याला फोन केलो मी.
हं,
मग त्यांनी त्या डॉक्टर साहेबाला घरात जाऊन उठून त्याला ॲडमिट केले त्याला. तेव्हा त्याची BP म्हणजे व्यवस्थित झाली.
बरोबर. आज तागायत तो जिवंत आहे आणि असे प्रसंग भरपूर आपल्यासोबत घडलेले आहेत, पण ते आपल्याला आता सध्या सांगता येणार नाहीत.
आहे. हो ना, हो ना,
पण जनतेच्याच विकासासाठी आणि जनतेच्याच फक्त कार्यासाठी आपण आज निवडणुकीमध्ये उतरलात, ही पण गोष्ट तितकीच खरी आहे.
हो ना,
तर याच्यामध्ये जनतेचा विकास आणि जनतेचा ध्यास ह्याच्यासाठी आपण पालिकेत, महानगरपालिकेत बऱ्याचदा गेलात आणि आपण संघर्ष केला तेव्हा तो रोडही झाला, त्याच्याबद्दल काय सांगाल?
हो ना. नाही नाही, तर आम्ही भरपूर वेळेस गेलो आता वार्डातले म्हणजे आमचे मित्र म्हणा, आता आमचे
हो, बरोबर. प्रभागातल्या जे काही अडीअडचणी आहेत त्याच्यासाठी आपण प्रयत्न केला.
हो ना, हो ना, गेलो आता. आमचे पूर्वीचे नगरसेवक आहेत त्यांनी पण भरपूर केलेत.
हो हो
पण आता बाकीचे जे बाहेरचे उमेदवार येऊन थांबले, बाहेरच्या म्हणजे पार्टीमधून म्हणा, हे म्हणून BJPमध्ये येऊन थांबले, पण आम्ही पण होतो ना तिथं कुठं काम केलं होतं.
हो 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 बरोबर बरोबर बरोबर
त्याच्यामुळे म्हणलं आता आपल्याला करायचं आहे म्हणलं, पक्ष अपक्ष आता करावंच लागेल म्हणलं आता.
बरोबर. तर जनतेच्या फक्त अधिकारासाठी आणि जनतेच्या मागणीसाठी स्वतः अपक्ष म्हणून सध्या निवडणूक लढवणारे हे भरत भोसले आहेत. त्यांचं एकच म्हणणं आहे की माझ्या प्रभागाचा विकास हाच माझा सगळ्यात मोठा आहे ध्यास आणि जनतेला समाविष्ट करून घेण्यासाठी ज्या काही परीनं गोष्टी लागणार आहेत मी 24 तास उपलब्ध आहे, तुम्ही फक्त मला एक फोन करा. आणि मी तेव्हाही कार्यरत होतो, आजही आहे, परंतु एका रोडसाठी एवढा संघर्ष करावा लागला, त्याच भरत भोसलेला आज मैदानामध्ये उतरावं लागलं की पक्षाने डावललं. पक्षाने का डावललं त्यांचं कारण पक्षालाच ठाऊक, परंतु जनतेच्या आणि प्रभागाच्या हितासाठी आणि लातूरकरांच्या भल्यासाठी आज स्वतः भरत भोसले मैदानात उतरलेले आहेत. अपक्ष म्हणून ते उमेदवार आहेत प्रभाग क्रमांक 10चे. त्यांच्याशीच आज आपलं बोलणं झालेलं आहे. इथून पुढेही ते आपल्याला बोलत राहतील आणि त्यांचं असं म्हणणं आहे की सर्वसामान्य जनतेसोबतच मी आहे कायमस्वरूपी, मला फक्त एक वेळा निवडून द्या आणि मतदान करा, हीच त्यांची मागणी आणि अपेक्षा आहे. कारण जनतेच्या विकासासाठी ते तेव्हाही होते, आजही आहेत, उद्याही राहणार आहेत. Nitin Bhale, NB Marathi news, Latur.